Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूर उपजिल्हा रुग्णालयात डायलिसिस केंद्र सुरू झाल्याने रुग्णांना मिळाला दिलासा. आता नवापूरवासियांना उपचारासाठी गुजरात व इतर मोठ्या शहरात जाण्याची गरज राहिलेली नाही. नवापूर उपजिल्हा रुग्णालयात गेल्या 2 महिन्यांपासून अद्ययावत डायलिसिस केंद्र सुरू झाल्याने परिसरातील मूत्रपिंड विकाराने ग्रस्त असलेल्या हजारो रुग्णांना मोठा दिलासा मिळालाय. या केंद्राची स्थापना झाल्यापासून डायलिसिसच्या उपचारासाठी रुग्णांना गुजरात किंवा नंदुरबार येथील मोठ्या शहरांमध्ये जाण्याची गरज राहिली नाही. उपजिल्हा रुग्ण समितीचे नियुक्त सदस्य तानाजी वळवी म्हणाले, गेले अनेक वर्ष नवापूर परिसरातील रुग्णांना डायलिसिस सारख्या आवश्यक उपचारांसाठी जिल्ह्याबाहेर किंवा परराज्यात जावे लागत होते. यामध्ये रुग्णांचा वेळ, पैसा आणि शारीरिक त्रास मोठ्या प्रमाणात होत होता. प्रवासाच्या त्रासामुळे अनेकदा उपचारात खंड पडत असे. ही गंभीर गैरसोय लक्षात घेऊन आणि स्थानिक पातळीवरच अद्ययावत वैद्यकीय सुविधा उपलब्ध व्हावी या उद्देशाने नवापूर उपजिल्हा रुग्णालयात डायलिसिस केंद्र सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. नवापूर उपजिल्हा रुग्णालयाच्या या डायलिसिस केंद्रात अत्याधुनिक डायलिसिस मशीन बसविण्यात आले आहेत. त्यामुळे रुग्णांना डायलिसिससाठी दूरवरच्या शहरांमध्ये जाण्याची गरज नाही. प्रवासात वेळ वाया जातो, तो वेळही वाचतो. त्यामुळे रुग्ण लवकर घरी परत येऊ शकतात. गरजू रुग्णांना आवाहन करण्यात आले आहे की डायलिसिस उपचारासाठी नवापूर उपजिल्हा रुग्णालयात संपर्क साधावा आणि या महत्त्वपूर्ण सुविधेचा लाभ घ्यावा. यावेळी नवापूर उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर कीर्तिलता वसावे, डॉक्टर प्रमोद कटारिया आदी उपस्थित होते.
महा डायलिसिस, मोफत डायलिसिस उपचार आपल्या नवापूर तालुक्यात उपजिल्हा रुग्णालयामध्ये ही सेवा 2 महिन्यापासून उपलब्ध झालेली आहे. तर आमच्या नवापूर तालुक्यातील सर्व पेशंट, जे किडनीचे पेशंट असतील, शुगर पेशंट असतील आणि त्यांच्यासाठी आज आपल्या देशामध्ये आणि तालुक्यामध्ये शुगर पेशंट वाढतात, किडनीचे पेशंट वाढतात आणि त्यासाठी या आपल्या नवापूर तालुक्यातील उपजिल्हा रुग्णालयामध्ये महा डायलिसिस उपचार केंद्र सुरू केलेलं आहे. तेव्हा आमच्या पूर्ण नवापूर तालुक्यातील असे जे पेशंट नंदुरबारला जात असतील, मग व्यारा, बारडोली, सुरत, ज्याही ठिकाणी आज डायलिसिस सेवेचा लाभ घेत आहे तिथे, पण आमची जिल्हा रुग्णालय समितीतर्फे आम्ही सर्व नागरिकांना विनंती करत आहे की आपण या नवापूर उपजिल्हा रुग्णालयामध्ये ही डायलिसिसची सेवा उपलब्ध केलेली आहे. तर सगळ्यांना हात जोडून विनंती आहे नवापूर तालुक्यातील जनतेला की आपण याचा लाभ घ्या आणि आपण दुसरीकडे जातात त्या ठिकाणाहून नवापूरला या, आपल्याला अत्यंत जवळ पडतं, कमी खर्चामध्ये ही सेवा आपल्यासाठी, आपल्या जनतेसाठी उपलब्ध करून दिलेली आहे. याचा लाभ जनतेने घ्यावा असं कळकळीचं आवाहन पण करतो आणि नम्र विनंती पण करतो आणि या सेवेचा लाभ घ्याच अशी विनंती करून माझे दोन शब्द पूर्ण करतो.